Tukaidarshan परिसरातील नागरिक सध्या गंभीर नागरी समस्यांनी त्रस्त झाले आहेत. रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, वाहतूक, विजेचे दिवे आणि कचरा व्यवस्थापन या सर्वच बाबतीत दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. हा भाग आधी Pune महापालिकेच्या अखत्यारीत होता, परंतु अलीकडेच फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेत समाविष्ट करण्यात आला आहे. मात्र नगर परिषदेचं कामकाज अद्याप सुरू न झाल्यानं प्रशासकीय अडचणींमुळे नागरिकांना अनेक मूलभूत सुविधा मिळत नाहीत. नगर परिषद आणि Pune महापालिकेने तातडीने लक्ष घालून येथील समस्या सोडवाव्यात, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा अभिजित कदम, संगीता महेश मोहिते यांनी दिलाय. Tukaidarshan 1 नंबर गल्ली ते मारुती मंदिरापर्यंत ड्रेनेजचं काम मागील वर्षी झालं. तसेच 8 नंबर ते 1 नंबर गल्लीपर्यंत 6 महिन्यांपूर्वी काम पूर्ण झाले असले तरी रस्त्यांची केवळ डागडुजी करण्यात आली. सध्या रस्ते अत्यंत खराब अवस्थेत असून खड्ड्यांमुळे दररोज अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यांचं संपूर्ण डांबरीकरण तातडीने करावं अशी नागरिकांची मागणी आहे. पाणी पुरवठा रस्ते क्रमांक 14, 9 आणि 1 या रस्त्यांवरील जलवाहिनीचं काम 2-2.5 वर्षांपूर्वी पूर्ण झालं, पण आजपर्यंत रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही. वाहतूक सुरळीत होण्यासाठी तातडीने डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांची आहे. खाजगी कंपन्यांच्या सोयीसाठी दुभाजक बंद करण्यात आल्यानं नागरिकांना लांब वळसा घ्यावा लागतो. परिणामी दररोज वाहतूक कोंडी होते आणि अपघातही घडतात. दुभाजक काढून चौक खुला करावा, झेब्रा क्रॉसिंग आणि रंबल स्ट्रिप्स बसवाव्यात अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली आहे. मारुती मंदिर चौक बंद असल्याने अंतर्गत रस्त्यावर वाहनांची गर्दी वाढली आहे. मागील 25 वर्षापासून रस्ता क्रमांक 1 मध्ये सीमारेषेबाबत वाद सुरू असून त्यामुळे विकास कामे रखडली आहेत. महापालिकेने पुढाकार घेऊन वाद सोडवावा आणि रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांची आहे. या सर्व समस्यांबाबत फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद मुख्याधिकारी तसेच हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. तरीही तातडीने उपाययोजना न झाल्यास नागरिक लोकशाही मार्गाने आंदोलन उभारतील असा इशारा युवा नेते अभिजित कदम, सामाजिक कार्यकर्त्या संगीता महेश मोहिते आणि महेश मोहिते यांनी दिलाय.
महेश किसन मोहिते. समस्या अशी आहे, गेल्या 8-9 महिन्यापूर्वी या रोडची ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण केलं, त्यानंतर त्या डाग गुजरत आल्या. आमची मागणी अशी आहे की हा मुख्य रस्ता आहे, त्या रस्ते पूर्णपणे डांबरीकरण व्हावं किंवा कॉन्क्रिटीकरण व्हावं. दुसरं महत्वाची गोष्ट अशी की हा दुभाजक जो आहे, हा दुभाजक बंद केल्या कारणाने पुण्याची रस्ती वाहतूक आहे जी रॉंग वे येते, त्यांच्यामुळे जीवाला धोका आहे त्यांच्या लोकांच्या सगळ्या. आणि लहान मुलं, शाळकरी गाड्या यांचा पण इथं वावर जास्त असल्यामुळं हा दुभाजक चालू करून रॉंग वेची पद्धत आहे पूर्णपणे बंद करण्याची आमची मागणी आहे.
पुण्यनगरीच्या या सासवड रस्त्यावरील हा पालखी मार्ग म्हणून ओळखला जातो. या पालखी मार्गावरती आमचा एक तुकाईदर्शनचा जो भाग आहे, आता आपण जर विचार केला टेक्निकली तर सासवड हडपसर जो रोड आहे, या सासवड हडपसर रोडवरती दुभाजकांचं जे अंतर आपण जर बघितलं तर हडपसर ते आमचे मित्र आहेत जगताप यांच्या दुकानापर्यंतचं अंतर दुभाजकाचं 200 मीटर, माजी महापौर सुनील बनकर यांच्या घरापासून त्या रोहित मेडिकलपर्यंतचं अंतर साधारणतः 250 मीटर, आणि रोहित मेडिकल ते IBM company इथपर्यंतचं अंतर 700 मीटर. हे असं का? जर का 300-350 मीटरवरती जर हा दुभाजक काढला तर Tukaidarshan, काळेपडळ, पापडे वस्ती ह्या सगळ्या लोकांची समस्या बऱ्यापैकी दूर होतील. आता हे लोक नो एंट्रीत येत आहेत, ही बस इकडनं चालली आहे, हे या साईडनी उलट्या दिशेने लोक या साईडनी सगळे येत आहेत. ह्याचा जर विचार जर केला तर दुर्घटना व्हायची खूप शक्यता या साईडला आहे. तर आमची मागणी आहे प्रशासनाला की लवकरात लवकर हा दुभाजक त्यांनी काढून घ्यावा.
आणि विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून खूप प्रमाणे ये जा आहे. तर प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर डांबरीकरण करून घ्यावे, नाहीतर आम्ही सगळे सर्व महिला आंदोलनासाठी दीप आंदोलन करू.
या मागण्यांना महेश मोहिते, Tukaidarshan गणेशोत्सव मंडळ, महेश काळे, प्रवीण आटोळे, सागर पिलाणे, राकेश कोलते, सागर लडकत, सागर रणसिंग, प्रतीक ढगे आणि अथर्व साबळे, Tukaidarshan विकास मंडळ, Tukaidarshan गणेशोत्सव मंडळ, Tukaidarshan महिला मंडळ, अखिल Tukaidarshan नवरात्र व दसरा महोत्सव, लोककल्याण प्रतिष्ठान, 7 स्टार ग्रुप, Tukaidarshan चौरंग टेस्ट मित्रमंडळ, प्रभात कॉलनी मित्रमंडळ, Tukaidarshan सद्गुरू कॉलनी मित्रमंडळ, Tukaidarshan ज्येष्ठ नागरिक संघ तसेच Tukaidarshan परिसरातील सर्व रहिवासी यांनी पाठिंबा दिलाय. Tukaidarshan परिसरातील या नागरी समस्या तातडीने सोडवाव्यात, अन्यथा नागरिक प्रशासनाविरोधात रस्त्यावर उतरतील असा स्पष्ट इशारा देत लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
दुभाजक काढून प्रशासनाने या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग असेल, सिग्नल असेल, गतिरोधक असेल, अशी काहीतरी व्यवस्था करावी जेणेकरून नागरिकांना सुखसुविधा होईल आणि अपघात या ठिकाणी होणार नाही. अंतर्गत प्रश्न असे आहेत की मध्यंतरी जी पाण्याची लाईन झाली, त्या पाण्याची लाईन झाल्यानंतर त्यानंतर डांबरीकरण ते झालंच नाही. डांबरीकरण न झाल्यामुळं तर खूप खड्डे पडलेत, बरेचसे समस्या लोकांच्या आहेत. याच्यामध्ये प्रशासनाने लक्ष देऊन डांबरीकरण करावं, हा दुभाजक काढावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावरती आम्हाला कोणतीही टीका टिप्पणी करायची नाही. Tukaidarshan हा आमचा एक परिवार आहे. या परिवारावरती टीका टिप्पणी करणं, त्यांच्याविषयी बोलणं याच्यापेक्षा लोकांच्या समस्या काय आहेत आणि त्याच्या कसं निवारण होईल याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे.
नागरिक या नात्याने सांगू इच्छितो की हा Pune सासवड रोड अत्यंत असा धोकादायक वाहतुकीस रोड झालेला आहे. हा जो रोहित वाईन समोरचा जो डिवायडर आहे शनी मंदिरासमोर अत्यंत असा घातक आहे. रॉंग वे साईडने टू व्हीलर ये जा करतात, त्यामुळं अडचण खूप होते. हा लवकरात लवकर डिवायडर प्रशासनाने लवकरात लवकर काढावा, अन्यथा नागरिका रोडवर येतील आणि कारवाई प्रशासनाला सामोरे जावे लागेल.
Tukaidarshan या रोडमध्ये पाईपलाईनचं काम केल्यानंतर जे रस्ते किंवा खड्डे झालेले आहेत त्याच्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. शाळेत येण्या जाणाऱ्यांना तसेच उलट्या खड्ड्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या रस्त्याची व्यवस्थित असे डांबरीकरण करून घ्यावे अशी ही विनंती, नाहीतर आंदोलन करण्यात येईल.